तुमच्या सगळ्यांच्या समोर बोलताना स्वर्गीय महादेव भाऊ मुंडे यांना न्याय मिळावा गेल्या एकवीस महिन्यापासून महादेव भाऊ मुंडे यांचं कुटुंब हे प्रत्येकाच्या दारामध्ये जात आहे न्याय मागतोय त्या न्यायाची हाक माझ्या कालावधी पडली नाही त्यावेळेला आमची भगिनी ज्ञानेश्वरताई मुंडे यांनी न्यायासाठी हाक दिली त्यावेळेला संघर्ष होता म्हणून दादा दोरागे पाटील हे त्यांच्या पाठीशी गंभीरपणे उभा राहिले मला <laughs> बोलताना सांगितलं की थोडक्यात बोला वेळ कमी आहे दुःख एवढं मोठं आहे थोडक्या शब्दामध्ये संपणार नाही अरे जे ज्ञानेश्वरी साहेब आमची न्याय मागती आहे एकवीस महिन्यापूर्वी आमच्या भाऊजी स्वर्य महादेवजी मुंडे यांची आत्ता परळी आशीर्वादाचा हात ठेवला आहे दादा मी नट असतो याच्या प्रवृत्ती आहेत या प्रवृत्ती कुठल्या जातीच्या नाही आहेत कुठल्या धर्माच्या नाही आहेत या गुन्हेगारी प्रवृत्ती आहेत आपल्या फायद्यासाठी कुणालाही मारायचं आणि आपल्या फायद्यासाठी कुणालाही जेलमध्ये घालायचं ही त्यांची भीती आहे स्वर्गीय संतोष संघ देशमुखांची हत्या झाली आणि स्वर्गीय संतोष संघाच्या देशमुखांच्या हत्यानंतर आदरणीय मनोहरदादा जरागे पाटील आपण संतोषांना देशमुखांच्या कुटुंबाच्या पाठीमागे उभा राहिला आणि आज संतोषांना देशमुखांना न्याय मिळण्याच्या एका दिशेने आपण निघालो जर मनोहरदा तुम्ही आले नसते त्याच्या परळीच्या माती खाली अनेक माझे मुंडे अनेक बापू आंदोलन दबाव झाले त्या पद्धतीने संतोष सांगायची हत्या सुद्धा या मातीमध्ये दबाव झाली असते गेल्या एकवीस महिन्यात तुम्हाला माझ्या मुंडेचं घर सापडलं नाही माझ्या मुंडे बाजारी समाजाचे ना

सक्का भाऊ सुद्धा त्यांच्यासाठी कुणाचाही काही करायला तयार सक्का भाऊ ना तयार होता आमचा अगदी अन्याय झाला पण आमची तुमच्याकडे आलो हो की न्यायाची भूमिका झाला तुम्ही आमच्याकडे सोबत घेतली आहे मी तुमचा आभार मानतो मी ज्या गावामध्ये राहतो त्या गावाच्या दहा कि दहा गावामध्ये माझं वंजारी समाजाचं एक घर आहे नारायणगडाच्या पायथ्याला समजा नावाचं गाव आहे आणि त्या गावामध्ये माझं एक घर आहे माझ्या दोन पिढ्या तिथे राहतात आजपर्यंत मराठा समाजाने कधीही अन्याय केल्याचं मला आठवत <laughs> ग्रामपंचायत झाली ग्रामपंचायत ओबीसी साठी राखीव होती माझ्या आई ग्रामपंचायतीला उभा राहिला दोन पतांनी माझ्या आईच्या सरपंच पदाला पराभव झाला परा सगळं गाव एकत्र बसतं पूर्ण मराठा समाज असत आणि त्या गावाने सांगितलं की शिवराज महादेव हा प्रतिएंदा माणूस आहे भले सरपंच पदावर प्रभाव झाला तर उपसरपंच पद आम्हाला तुम्हाला आहे ते कुठलं होतं की मराठा समाजाची मानाचा मोठेपणा आहे की आम्हाला आणि मला त्या भूमिकेत होत गेले अनेक वर्ष तुमचा संघर्ष आम्ही पाहिलेला गेले अनेक वर्ष आम्ही तुमच्या सोबत आहे आता न्याय देण्याची तुमची आम्हाला वेळ आहे मोठ्या भावाची भूमिका आता खऱ्या पद्धतीने तुम्हाला बजवायची आहे मोठा भाऊ पण आमच्या पाठीशी उभे राहतात आणि मी माझ्या सत्य लोकांना विनंती करणार आहे मी तुम्ही परंतु ट्रक ड्रायव्हर गुले दारुले गावात ओवळून टाकलेले अतिशय घाण्याच्या पद्धतीने आमच्या आई बहिणीला शिवाय देत आहे आमच्या मुलीला शिवाय देत आहे अरे लाज वाटली पाहिजे ज्या गुन्हेगारांनी माणसं मारली आहेत त्याचं समर्थन करताय आणि ज्याच्या घरात ती माणसं गमावली आहेत त्याला तुम्ही शिव्या घालताय कोणती संस्कृती आहे भगवान बाबाची ही शिकवत नाही भगवान बाबाने कधी शिकवलं नाही आणि शिव्या देण्याला फक्त टॅप करतो ओपन करून बघतो एक तर धनंजय मुंडेचा त्या वॉलपेपर असतो ना तर वॉलपेपर असतो सर्वसामान्य वंदारा समाज सुद्धा या सगळ्या गोष्टी पासून लांब केलं त्याला तुमच्या भूमिकेचं सगळ्या समाजाने स्वागत केलं आहे भले ते समोर येऊ शकत नसतील फक्त तुमचं मनापासून सगळ्या समाजाने स्वागत केलंय दादा तुम्ही न्यायाची भूमिका घेतली आहे ते त्यांच्या मनात ते त्यांच्या मनात ते करू शकले नाही आमच्या मनात ती भूमिका तुम्ही पूर्ण करता तुमच्या बाजूला स्वर्गीय संतोषांना देशमुख यांचे बघतो बसतात धनंजय देशमुख ज्या काळामध्ये धनंजय मुंडेच्या वाऱ्याला आणि वाजवेकरांच्या वाऱ्याला लोक घाबरत त्यावेळेला देशमुख होतं मान्य मोठ्या धैर्यानं आणि मोठ्या ताकदीनं लढा कारण कुठल्याही न्यायालयामध्ये माफी मिळू शकते आणि मला वाटत की नियती न्याय करते आणि त्या नियतीनं म्हणून माझ्या पाठला आमच्या पाठीशी अपेक्षा आणि अपेक्षा दुसरा कुठलाही विश्वास नाही आमच्या सगळ्यांचं दुःख हे तुमच्या पायाशी आणून ठेवलंय आता त्या दुःखाचं काय करायचंय त्या दुःखाचं ओझन तुमच्याकडे तुम्ही ठरवा आणि आपण सगळ्यांचं मोठ्या संख्येने आला सगळ्या समाजातले आला सगळ्या धर्मातले आला मी नतमस्तक होऊन तुमच्यासमोर आभार व्यक्त करतो की तुम्ही आमचं दुःख समजून घ्यायला आलात जे ज्ञानेश्वर ताई मंडळ समोर बसले आहे आमची विरा ताई इथं बसली प्रत्येक जणाचा वेगळा तुक काय आमचा प्रकाश बसताय आमच्या त्या ठिकाणी मुकुट गीतेच्या वडील बसले आहेत आणि त्या लोकांनी ती सुद्धा मार्ग नाही तर लोक जेलमध्ये आणि ज्या लोकांनी लोक भाजीपाल्यासाठी कापली त्या पोलिसाच्या उरावरती नाचत त्यामुळे ही न्यायाची भूमिका दादा तुम्ही घ्यावी एवढी विनंती करतो आणि मी थांबतो धन्यवाद जय शिवराय जय भीम जय भगवान हॅलो यानंतर विजयसिंह उर्फ बाळा बांगर हे